आपण दीप क्लॉथ स्टोअरला भेट देणार आहोत. तर हा आहे राजेंद्र नगरचा कॉर्नर, हा सिग्नल आहे. तर या सिग्नल पासून या टर्ननी तुम्ही वळाला की लगेचच आपलं शॉप आहे बघा, रोड टच शॉप आहे दीप क्लॉथ स्टोअर. समोर बरोबर सेनादत्त पोलीस चौकी आहे. सेनादत्त पोलीस चौकीच्या ऑपोजिट साईडलाच आपलं शॉप आहे. दुसरी शाखा लगेचच शेजारीच आहे लागूनच. या चौकातून जो रस्ता सरळ पुढे जातो हा जातो दत्तवाडी वगैरे ह्या भागामध्ये जातो बघा. आणि ही आपली शाखा आहे, इथं आपल्याला आत जायचंय. नमस्कार, aartispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लोकमान्य नगर येथे आहोत. दीप क्लॉथ स्टोअरला भेट दिलेली आहे. सुंदर कलेक्शन कव्हर करणार आहोत. Buy1get1 ची ऑफर आहे, ती कव्हर करण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. सुंदर व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. तुमच्या ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, ज्यामुळे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मॅडम, आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं.
नमस्कार,
काय रेंज पासून स्टार्टिंग केली आज?
धन्यवाद. आज 480 पासून.
ओके, 480 पासून. Buy1get1 म्हणजे 480 मध्ये दोन मिळणार साड्या.
दोन.
साडी तोडून मिळणार नाहीये तुम्हाला, दोन साड्या वेगवेगळ्या रंगाच्या घ्याव्या लागणार आहेत. सिंगल साडी अवेलेबल नाही. Buy1get1 म्हणजे एकावर एक फ्री. तर सूत एकदम छान आहे बघा आणि फॅन्सी साडी आहे. तुम्हाला डिझायनर साडी म्हणून हवी असेल तर ही साडी खूप छान आहे. याला ब्लाऊज पीस पण दिलेला आहे. फक्त 480 मध्ये आपल्याला दोन साड्या उपलब्ध आहेत. भरपूर कलर आहेत बघा आणि सर्व कलर खूप छान आहेत, फ्रेश कलर आहेत. सूत पण छान आहे एकदम साडीचं. खण साडी बघत आहोत आपण, 500 ला दोन. यामध्ये आपण याचा मला पल्लू दाखवा बरं, म्हणजे पल्लू पाहिला की अंदाज येतो. सूत एकदम सुंदर आहे, टेसल्स दिलेले आहेत आणि बघा
पदर आहे.
इरकल पदर आहे. हो, खूप छान आहे, एकदम मस्त आहे आणि क्वालिटी पण एकदम छान आहे. चापून चुपून बसणारे. 500 ला दोन ना?
500ला दोन.
500 ला दोन म्हणजे 250 रुपयाला एकच येते.
आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
यामध्ये ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
पूर्ण.
सुंदर साडी आहे बघा आणि यामध्ये आपल्याला कलर्स भरपूर अवेलेबल आहेत. 720 ला दोन. बॅग सोबत का?
हो, बॅग सोबत.
वा, हे डिजिटल प्रिंट सारखं पॅटर्न आहे,
डिजिटल प्रिंट आहे.
सुंदर आहे एकदम. पूर्ण पॅटर्न असाच असणार आहे, पल्लूचा वगैरे भाग सेम असणार आहे ना?
ऑल ओव्हर. पल्लू येईल ना वेगळा, ब्लाऊज पीस वेगळा येईल असं.
ओके,
कलर शेडिंग तेच राहील.
अच्छा, सेल्फ मध्येच राहणार आहे. हा ब्लाऊज आहे आणि हा पल्लू आहे, टेसल्स दिलेले आहेत.
सेल्फ मध्ये.
ऑफिस साठी खूप छान आहे साडी.
हे बघा, कलर्स खूप छान छान आहेत. तो कितीचा आहे?
हा 770चा आहे.
आणि हा आपण पाहतोय हा 720चा आहे.
हा 720चा आहे.
ओके, 720 मध्ये व्हरायटी बघा अशी असणार आहे.
व्हरायटी पण आहे.
ग्लेज आहे, भरपूर छान छान कलर आहेत.
70.
770. याचं सूत थोडस मऊ आहे ना, क्वालिटी मध्ये फरक आहे.
हा मऊ आहे, लिनन मध्ये येईल.
वा, सुंदर आहे ही पॅटर्न, एकदम हटके आहे बघा. यावर बघा असं छान प्रिंट आहे,
हा पदर आहे.
सुंदर. तुमच्या बाजूने उघडून दाखवा. ऑर्गेन्झा साडी कव्हर करत आहोत. रेंज काय असणार याची?
750 रुपयाला दोन साड्या.
750 ला दोन. काठपदर साडी आहे बघा, लाइनिंगचा हा पल्लू दिलेला आहे. सेल्फ मधली आहे, थोडस सिक्वेन्सचं वर्क आहे. सुंदर साडी कव्हर करतोय. सगळे कलर आहेत ते एकदम फ्रेश कलर आहेत. बाकीचे कलर बघू बरं मला. हे बघा, कलर एकदम सुरेख सुरेख आहेत. 750 ला दोन ना, 930 ला दोन.
930ला दोन.
सुंदर साड्या, यामध्ये लहरिया आहे, परत अशा प्रकारचे बुट्टे आहेत बघा. सुंदर व्हरायटी आहे. आपण पिंक कलर बघूया. त्याला काठ पण दिलेले आहेत सिल्वर मधले. 930 ला दोन साड्या. सुंदर साडी आहे बघा. पल्लू बघा,
हा पदर आहे.
930 ला दोन. हा ब्लाऊज आहे, सुंदर मस्त साडी आहे.
हा ब्लाऊज पीस येईल आणि ऑल ओव्हर डिझाईन आहे.
बांधणी सारखी दिसणारी साडी आहे. बांधणी पॅटर्न मधले साडी तुम्हाला आवडत असेल तर नक्की कव्हर करा. लाईट वेट आहे, झटपट नेसता येणारी, घरच्या घरी वॉश करता येईल. 630 मध्ये आपण साडी बघतोय बघा, एकदम सुंदर आहे. लाईट वेट मध्ये झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. आणि तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल किंवा आता लग्न सराईसाठी घ्यायची असेल तर खूप छान आहे. याला त्यांनी आपल्याला बघा अशा प्रकारे सुंदर लेस पण दिलेली आहे. एकदम छान साडी आहे विथ ब्लाउज पीस. जॉर्जेट आहे ना मध्ये, हे जॉर्जेट आहे.
हो, जॉर्जेट आहे.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे, मस्त आहे. यामधले कलर्स बघूया आपण. यामधले कलर्स बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
तर की घडी जरा.
630 मधले हे रंग आहेत बघा. त्याच्यावर MRP लिहिलेली असते, बिलकुल कुठलीही फसवणूक होत नाही. एकावर एक फ्री. 630 मध्ये तुम्ही दोन साड्या घेऊन जाऊ शकता बघा. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत आपण.
880 वाल्या आहेत, या 830 वाल्या आहेत. त्या टाकू का आधी?
या कितीच्या आहेत आता आपण काढलेल्या?
880ला दोन.
880 ला दोन.
दोन.
सुंदर व्हरायटी आहे बघा. ही मला एक ओपन करून दाखवा बरं कशी आहे. पल्लू पूर्ण भरलेला आहे तो. आणि याला जे आपण जर वापरतो ही सिल्वर जर येते बघा. हे बघा, हा पल्लू आहे आणि पूर्ण बुट्टे येतात. कोणाला गिफ्ट द्यायची असेल तर सुंदर साडी, इवन तुम्हाला ऑफिसला वापरायला सुद्धा खूप छान आहे. स्वस्त आणि मस्त साडी आपण कव्हर करत आहोत. 30 ला दोन का?
830ला दोन.
ओके, सुंदर पॅटर्न आहे. हे काठ आहेत, हे सिल्वर दिसत आहेत, हे काठ आहेत त्याचे. ही ओपन करा बरं.
सुंदर साडी आहे, झटपट नेसता येणारी आहे. ऑफिसला किंवा डेली यूजला वापरायला एकदम छान आहे. व्हरायटी खूप सुंदर कव्हर करत आहोत आपण. रोजच्या वापरासाठी या साड्या खूप सुरेख आहेत. छोट्या मोठ्या कार्यक्रमाला, फंक्शनला गिफ्ट द्यायला. रेंज काय म्हणाला?
830 मध्ये दोन.
830 ला दोन. याचं सूत म्हणताल तर बघा एकदम सुरेख आहे हे सूत आणि रिंकल फ्री आहे.
हा पदर येईल, हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट, बाकी ऑल ओव्हर डिझाईन असं.
ओके ओके. आणि हे काठ खूप छान साडी आहे. 760 ला दोन. पैठणी आहे सेल्फ मधली बघा. एक उघडून दाखवा म्हणजे बास झालं. यामध्ये कलर भरपूर आहेत.
भरपूर आहेत कलर डिझाईन.
मुनिया बॉर्डर दिलेली आहे. ही पण सुंदर दिसणार आहे फोटोशूट साठी किंवा तुम्हाला कमी रेंज मध्ये काठपदर साडी बसवायची असेल तर बघा हे पूर्ण प्रिंट नाही आहे, हे पण पूर्ण वर्क केलेलं आहे मोराचं आणि कलर पण खूप सुरेख आहे बघा. पण एकावर एक फ्री म्हणजे तुम्हाला दोन साड्या कंपल्सरी घ्याव्या लागणार आहे. प्लेन बॉर्डरचं ब्लाऊज मध्ये गोल बुट्ट्या आणि छान. या साड्यांचे कलर बघा किती सुरेख आहेत. आपल्याकडे भरपूर कलेक्शन आलेलं आहे खण साड्यांचं. किती सुंदर सुंदर कलर आहेत बघा, एकदम छान छान कलर आहेत. खूप सुंदर आहे. ब्लू कलर उघडून दाखवा बरं आम्हाला. लाईनचा पल्लू येणार आहे. सेल्फ मध्ये साड्या आहेत ना सगळ्या ह्या?
हो, सेल्फ डिझाईन.
कॉन्ट्रास्ट मध्ये फक्त आपल्याला काठ येणार आहेत. सेल्फ साड्या आहेत आणि फिरता ब्लाऊज आहे हा.
हो,
फिरता ब्लाऊज आहे. सुंदर सुंदर सूत आहे.
फिरता ब्लाऊज आहे.
रेंज काय म्हणाला?
880 ला दोन.
880 ला दोन. कलर्स खूप सुरेख सुरेख आहेत. Buy1get1free वाल्या साड्या आहेत ह्या. या कशा वाटल्या मला नक्की सांगा. साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका आणि शॉपला एकदा भेट द्या. गुगल मॅपवर तुम्ही इथं येऊ शकता. आपण पुढली व्हरायटी बघणार आहोत पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.